मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज जरा थोडंसं लवकर live आले, कारण म्हटलं दुपारी जरा वेळ असतो, म्हणजे ताईंचे कामं वगैरे आवरले असतील. तर सगळ्या कशा आहात पहिले ते विचारते आणि पटापट जॉईंट व्हा, कारण तुम्हाला थोडंसं पाहायला मिळालं पाहिजे त्याच्यासाठी. तर तुम्ही म्हणता ना अचानकच live आले ताई, सांगत नाहीत आम्हाला, अगोदर सांगायला पाहिजे. पण काय करणार, जसा वेळ मिळेल तसं मी प्रयत्न करते. चारचा टायमिंग जसं मी बोलले होते की चारला मी येत जाईन live, पण काही चार पाच मोजकेच पाच सात ताईंच्याच कमेंट की आम्हाला शिकायचं शिकायचं. जर जास्त जणी असल्या तर मी तुमच्यासाठी प्रयत्न करू शकते शिकण्या, तुम्हाला शिकवण्याचा. तुम्हाला इच्छा असेल शिकायची तर सगळ्यांनी खरंच चार वाजता परफेक्ट, चारच्या अगोदर किंवा चार वाजता, चारच्या आधी दहा पंधरा मिनिटं थोडा वेळ काढून बसत जा, म्हणजे तुम्हाला शिकता येईल. आणि हे बघा, आता ह्या ताईंना मी आकृती सांगते कटची, तर अठ्ठावीस मेजर आहे, तर ते तुम्ही बघा मनापासून कसं करायला लावते मी कसं नाही. तर आता पूर्ण उंची किती लावली ताई तुम्ही?
चौदा.
चौदा, तेरा उंची आणि एक इंच शिलाईसाठी.
हा.
हा, आणि अगोदर ते नंतर लावा, आधी घडी लावा.
आणि गळा सहा. हं.
आता अठ्ठावीस छाती, तर छातीचा एकचा चौथा भाग किती आला? सात येईल अठ्ठावीसचा.
सात चौक अठ्ठावीस.
सात आणि सात चौदा आणि चौदा अठ्ठावीस, आणि त्याच्यामध्ये दोन इंच शिलाईसाठी, म्हणजे नऊची घडी येईल.
बरोबर शिलाई.
हा लाईन. तर याचा चौकोन तयार करून घे, परफेक्ट चौकोन.
हं.
आता ह्या ताईंचं काय चाललंय ते पण दाखवते तुम्हाला. तुम्ही हा
थांब जरा. live आडवं नाही करू शकत वाटतं.
उभं जायला लागतं live. कट झालं का? हे नऊ आहे ना घडी, आणि ही पण परफेक्ट नऊ आहे का?
हा. हो, ठीक आहे. हं.
हा, गळा रुंदी किती लावली?
अडीच.
अडीच. ज्यांचं शोल्डर उतरतं त्यांच्यासाठी किती लावायचं?
किती?
सव्वा दोन. ज्या ताईंचं शोल्डर उतरतं ब्लाऊज शिवल्यानंतर मग तेव्हा सव्वा दोन घ्यायचं, म्हणजे आकृतीमध्ये नाही, ज्यावेळेस उतरतं त्यावेळेस. एखादं कस्टमर सांगतं की ताई माझ्या ब्लाऊजचे शोल्डर उतरतं, किती पुढं ब्लाऊज शिवलं तरी शोल्डरच व्यवस्थित बसत नाही माझं, त्यांच्यासाठी सव्वा दोन ही गळ्याची रुंदी.
हं. किती? साडेपाच.
साडेपाच, अठ्ठावीस साईजसाठी साडेपाच. आणि एखाद्याचा जर हा घेर असतो, दंड घेर असतो, तो जर जाड असेल तरच मग सहा लावायचं, नाहीतर सहा लावायची गरज नाही, साडेपाचच लावायचं अठ्ठावीस साईजसाठी.
हं.
अठ्ठावीसचा प्रिन्स कट असू द्या, फोर्ट कट टक्स असू द्या किंवा कटोरी असू द्या, तर सगळ्यांसाठी सेम असंच मेजर आहे, काही फरक नाही. आता पुढच्या गळ्याची उंची किती लावली?
सहा.
सहा. तर कटोरीसाठी, फोर टक्ससाठी आणि प्रिन्स कटसाठी हा पुढच्या गळ्याचा आकार आहे तो तुम्ही म्हणजे उंची जी गळ्याची ती किती घेऊ शकता आकार देण्यासाठी.
हं.
पण ज्यावेळेस कटोरी ब्लाऊज असतो तोपर्यंत कटोरी ब्लाऊजला फक्त सहाच लावायचं असतं.
हं.
कटोरीची आकृती काढतो ना आपण त्यावेळेस फक्त सहा, साडेपाच, पाच असंच लावायचं, छोट्या साईजसाठी मोठ्या साईजसाठी.
आता याला किती लावू?
हा हा आता तीन लावा.
तीनच.
प्रिन्स कटसाठी टकची रुंदी आहे म्हणजे असं बोला म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
हम्म. हा, टक्स उंची, रुंदी रुंदी.
रुंदी, हा टक्सची रुंदी तीन इंच.
हा.
हा आणि इकडे किती लावलं?
अर्धा.
अर्धा. ह्या बाजूला पाऊण इंच.
पाऊण इंच.
हा हो, तो एक इंच आहे.
एवढा ना?
आता राहू दे, ते पट्टीवरती तुमच्या लक्षात येत नाही, पण पाऊण इंचच घ्यायचं.
हम्म. हम्म.
हम्म.
आणि उंची चार.
हा आता उंची चार. आता ही उंची पण साईज म्हणजे साईज नुसार नाही बदलत, तर आपल्या ब्लाऊजच्या उंचीनुसार बदलते.
हम्म.
आता एखाद्याची उंची जास्त असेल, पंधरा असेल, चौदा असेल आणि त्याच्यामध्ये एक इंच शिलाईसाठी मिळवलंय, मग तेव्हा साडेचार घ्यायचं असतं. तर आता ही साईज छोटी आहे त्याच्यासाठी आपण इथं चारच घेतलंय. हम्म. आता हा झाला मेन टक्स. आणि हा टक्स तिरका नाही म्हणून इथं पण मोजून घ्यायचंय की इथं तीन लावल्यानंतर इथं पण तीन येते का.
हम्म. हे बघा.
हा परफेक्ट आहे. हम्म. आता आधी हे आकार देऊन घ्या मुंड्यातले. पुढचा आकार देण्यासाठी
दीड.
नाही, पुढचा आकार देण्यासाठी एक इंच आणि मागचा आकार देण्यासाठी दीड इंच. तर ह्या ताईंना तीनच दिवस झाले येऊन. त्यांना आता हे बघा, हे पेपर कटिंग वगैरे केली त्यांनी, यायला लागले त्यांना आता. कारण मेन असते ती कटिंग, पेपर कटिंग महत्वाचे, सेप आकार महत्वाचे येतो. हे व्यवस्थित आल्याशिवाय ब्लाऊज कटिंग करायला लावत नाही. आकृती काढून दिल्यानंतर कसं की आपलं काही चुकलं, मिस्टेक झाली, घरी तुम्हाला प्रॅक्टिस करायची तर आकृती बघून करता येतं. त्याच्यासाठी मी इथं आकृती काढायला सांगितले त्यांना. तर हे बघा, ही बाही कटिंग केली त्यांनी आणि हा प्रिन्स कट कटिंग केलाय त्यांच्या साईजचा. आणि ह्या ताईंनी यांचं तर झालंय, म्हणजे यांना यायला लागले पूर्ण. यांचे ब्लाऊज पण तुम्ही बघितले तर व्हिडिओमध्ये. तर यांनी बत्तीस साईज वरून हा ते आकार देऊ देते, सगळ्यालाच आकार येतात तेवढे देतात. तर बत्तीस साईज वरून हे बघा, बत्तीस साईजच्या कटोरीवरून त्यांनी ही किती साईजची केली, शेहेचाळीस साईजची कटोरी तयार केली. तर तुम्ही कटोरीचा सेट बघू शकता, हे बघा. आणि हा साईडचा भाग हे बघा, आणि हा पाठीचा भाग. तर याचा गळा वगैरे पण त्यांनी वाढवलाय. तर आपल्याला ज्यावेळेस पेपर कटिंग करता येते व्यवस्थित आणि पेपर कटिंग एकदा यायला लागली एका साईजची, म्हणजे तुमच्या मेजरची असू द्या किंवा यांच्या मेजरची असू द्या किंवा माझ्या मेजरची असू द्या, ती जर व्यवस्थित यायला लागली पेपर कटिंग आणि ब्लाऊज स्वतःचं चांगलं स्टिचिंग करता यायला लागलं, परफेक्ट यायला लागलं की मग पुढचे दुसरे मेजर घ्यायचे. मेजर दुसऱ्या मेजरचं पण चांगलं परफेक्ट यायला लागलं की मग तुम्ही एका पॅटर्नवरून ऍडजस्ट करून, जसं मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगते तसं तुम्ही जसं आता तुम्ही केलं तुम्हाला यायला लागलं तसं प्रत्येकाला ऍडजस्ट करता येणार, शंभर टक्के येणार. म्हणजे बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई आम्हाला ऍडजस्ट करता कधी येणार, तर येणार. जसं तुमचा हात साफ होईल तसं तसं तुम्हाला ते सगळ्या गोष्टी कळतील.
बघा.
हा, आता बघा हा जो आकार आहे ना, हे दोन्ही आकार आणि हा आकार हा चुकलाय.
हम्म. हम्म. हम्म.
पेन्सिल द्या,
टेप द्या ना.
हे घ्या.
क्रॉसपट्टी
हे ना
हो, तुम्ही कुठे घेतली ही टेप?
त्याला जमाना आला घेऊन.
त्यांचं <laughs> जुनी ते
बाई, मला तरी आणा एखादी.
तुमच्यासाठी मार्केटला जाऊ ना मुंबईला.
<laughs>
मुंबईवरून बाबा नको.
त्या वाशीवरून येतात ना. हे बघा, हे ना हे चंद्र झाला पाहिजे, अर्धा चंद्र, अर्धा चंद्राचा आकार.
मला जावं लागेल मुंबईला. हां. हां हां.
हे असंच नेऊन जॉईन नाही करायचं, हा त्रिकोण झाला असं तर असं नाही करायचं, याला पूर्ण असं राऊंड द्या.
द्या.
आणि इथं पण आहे ना, इथं राऊंड आणून याच्यावर जॉईन करायचं.
हम्म. हम्म.
आणि मी स्वतःच आकृती काढायला सांगते, मी असंच बोलत नाही की ते आम्ही काढून देते, कारण त्यांना आलं पाहिजे. अं, प्रत्येक जणीचं माझा हाच प्रयत्न आहे की प्रत्येकीला आलं पाहिजे, कारण मी करून दाखवलं, त्यांनी तसंच मग त्याच्यावर गिरवलं आणि मग नंतर त्यांना करता आलं पाहिजे, घरी गेल्यानंतर प्रॅक्टिस करता आली पाहिजे, बरोबर का नाही? आणि तुम्ही म्हणता ना एवढे हे सगळे पेपर पडले, तर जोपर्यंत आकार व्यवस्थित येत नाही तेवढं मी तेवढ्या वेळा मी आखायला लावते, आणि आखल्यानंतर ते कटिंग पण व्यवस्थित येत नाही तोपर्यंत मी कटिंग करायला लावते.
बघा.
म्हणजे पेपर वाया गेले तरी चालते, कपडा वाया नाही गेला पाहिजे. तरी पण अजून आहे मिस्टेक. हे बघा मी एकदा देते, मग तुम्ही परत ते खोडा आणि परत द्या.
क्रॉसपट्टी चार आणि
हम्म.
चार आणि
आहे ना असा.
हम्म.
हा
हम्म.
आज बरेच जण live आहे.
हा नावं घे ना मग, तुला येते का वाचता तिथं पटापट?
येते वाजता पण नको शिकव.
हा तर हे बघा, आणि हा दिला बरोबर तुम्ही, हा बरोबर आहे.
हम्म.
आता इथे आहे ना, ज्यावेळेस कटोरी छोटी असती त्यावेळेस इथं अर्धा इंच वाढवायचं आणि ह्या बाजूला अर्धा इंच वाढवायचं, नंतर इथं उंची अर्धा इंच घ्यायची आणि सेप द्यायचं. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करतो त्यावेळेस खालचा कोपरा आहे तो खाली येत नाही फिटिंगच्या ब्लाऊजचा, बरोबर ना?
हा ते.
जसं तुम्हाला सांगितलंय तसंच सांगतोय आता पण. आणि प्रत्येकाला तेच सांगते की ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करतो, आता इथं ब्लाऊज नाही शिवलेला, नाही तर दाखवलं असतं, जो आतला फिटिंगचा भाग आहे तर तो कोपरा ब्लाऊज घातल्यानंतर, आता तुम्ही ब्लाऊज घातले ना तर हा ब्लाऊजचा जो इकडचा फिटिंगचा भाग असतो तर हा खाली येतो, बऱ्याच जणांचा येतो ना, तर तो यायला नाही पाहिजे.
हम्म. हा. हम्म.
त्याच्यासाठी इथं पाव इंच किंवा अर्धा इंच सेप द्यायचा आहे. छोट्या साईजसाठी पाव इंच दिलं तरी चालतं आणि मोठ्या साईजसाठी अर्धा इंच द्यायचं. हे बघा तुम्ही आता अर्धा लावले ना हे, हा असा सेप देऊन घ्यायचा, म्हणजे हा कोण आहे तो खाली येत नाही.
हम्म.
आणि अशी आकृती काढून ठेवायची. आता हे ना तुम्ही कुठं किती लावलंय, कसं लावलंय, आता हा गळा आहे इथं बरोबर आहे, पण ज्यावेळेस
छाती अठ्ठावीसची लावून आहे ना?
तुम्ही आता अठ्ठावीस हा लिहून ठेवा तसं.
अठ्ठावीस. हा, लिहिलं लिहिलं नाही ना म्हणून बोलले.
हा हा छाती अठ्ठावीस आणि मग जसं आपण लिहिलंय ना अगोदर तसंच प्रत्येकाचा छातीचा एकचा चौथा भाग काढायचा आहे, त्याच्यामध्ये दोन इंच मिळवायचंय आणि ज्यावेळेस आपण बाही कटिंग करतो त्यावेळेस अर्धा इंच मिळवायचं.
हम्म. हम्म.
छातीचा एकचा चौथा भाग काढायचा आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचं.
मग छाती आणि पूर्ण उंची बास झालं ना?
हा, ते तुम्ही असं इथं आकडे टाका ना तसे, म्हणजे शोल्डर किती घेतलं, गळा रुंदी किती घेतली, मुंडा किती घेतला, मग इथं टकची रुंदी किती घेतली, उंची किती घेतली, हे सगळं लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
घरी ज्यावेळेस आकृती काढायची तुम्हाला दुसऱ्याच्यावर प्रॅक्टिस करायची त्यावेळेस मग तुम्हाला अडचण येणार नाही, ते वाचून तुम्ही करू शकतात घरी.
हम्म. तीन इंच.
हा, आणि बघा त्यांनी फर्स्ट टाइम आकृती काढली पण सुंदर झाली, सुंदर आली. इथे लिहायचं ना मुंडा लाव, मुंडा नाव लिहा. हा, किंवा काकुली, एखाद्याला काकुली समजते तर मग काकुली लिहून ठेवायचं.
हम्म.
सगळे हाय हाय झाले.
सगळ्यांना हाय, ज्या ज्या ताई live आल्यात, ज्या जॉईन झाल्या त्यांना सगळ्यांना thank you. आणि सगळ्यांनी मनापासून ज्यांना खरंच शिकायची इच्छा आहे तर त्यांनी रोज चार वाजता किंवा चारच्या अगोदर दहा पंधरा मिनिटं आहे ना नितीन, वही पेन टेप पेन्सिल ज्यांना घरातून खरंच शिकायची इच्छा असेल मनापासून.
हम्म.
बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या की ताई तुम्ही फी किती घेता क्लासची, म्हणजे जेव्हा आम्ही live येऊ तेव्हा आमची फी किती घेणार, तर फी नाही घेणार, फ्रीमध्ये शिकवणार आहे, त्याच्यासाठी पैसे लागणार नाहीत कसले, कारण मला समजू शकतं तुम्ही कुठं राहतात, कोणत्या गावातून राहतात ते पण कमेंट करा. आणि ज्यावेळेस live संपतं त्यानंतर पण कमेंट करून सांगा की कोणाकोणाला इच्छा आहे शिकायची आणि कोणाला कोणता वेळ मिळणार आहे. तर मी प्रत्येक तुमच्या वेळेनुसार तर नाही येऊ शकत कारण मला खूप काम आहे, तर तरी पण मी तुम हां तर परफेक्ट चारला बऱ्याच ताई म्हणल्या होत्या की चार, मागच्या वेळेस जेव्हा मी live आले होते त्यावेळेस सांगा, बऱ्याच ताईंनी सांगितलं होतं की चार वाजता ताई तुम्ही live येत जा, तर परफेक्ट मी चार वाजता live येत जाईल.
परफेक्ट चारला सांग.
आणि इंस्टाग्राम I D आपली सविता तोत्रे झिरो नाईन, तर तिकडे पण तुम्ही जॉईन व्हा, तिकडे पण तुम्हाला शिकायला मिळेल, तिकडे पण तुम्हाला बघायला मिळेल, तिकडे पण मी live येत जाईल. सविता तोत्रे Savita t fashion आपली फेसबुक I D पण आहे, तिकडे पण तुम्हाला शिकायला मिळेल.
फेसबुक पेज सविता तोत्रे आणि हा आणि
हा पेज आहे, तर ते मी आताच ओपन केलंय तिकडं, म्हणजे नितीनने केलंय ते ओपन, त्यातलं मला जास्त काही माहिती नाहीये, फक्त मी व्हिडिओ टाकायचं काम करते.
फेसबुकचं नाव सविता तोत्रे.
हा, तर सविता तोत्रे फेसबुकचे नाव आहे आणि Savita T fashion Facebook काय पेज आहे, तर तिकडे पण जाऊन तुम्ही हा तर तिकडे पण जाऊन तुम्हाला शिकायला मिळतील.
पेज. पेज म्हणजे चॅनल.
तुम्हाला जे जसं मी Savita t fashion YouTube चॅनलवर जसं शिकवते तसंच तिकडे पण बघायला मिळेल तुम्हाला व्हिडिओ, तर तिकडे पण तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपले व्हिडिओ असे बघत राहा लास्टपर्यंत. तुमचा सपोर्ट राहू द्या, म्हणजे मी पण तुम्हाला सपोर्ट करू शकेल. ज्यांना येत नाही, ज्यांची इच्छा आहे शिकायची.
बरोबर.
हा, आकृती छान काढली मस्त.
आकृती छान काढली. अशा आकृती यांना पण आले पाहिजे.
हा हा तर असं वहीत लिहून ठेवल्यानंतर असं काही नाही की आता तुम्ही थोडं एखादी वही नसेल, एक, एक पान कोरं पाहिजे, एक लिहायला पाहिजे, अशी वही नसली तरी चालन. तुमच्याकडं पेपर नसली तरी चालन, असे न्यूज पेपरवरती करा. कारण स्वतः जोपर्यंत आपण ट्राय करत नाही तोपर्यंत काही ताईंना असं वाटतं की खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. पण करायला लागल्यानंतर आता ताई अगोदर घाबरत होतात तुम्ही, तुम्हाला असं वाटायचं मला जमेल का नाही, है ना, प्रश्न पडला होता त्यांना. तर म्हटलं मेन म्हणजे मनातली भीती काढून टाकायची. जोपर्यंत मनातली भीती निघत नाही तोपर्यंत काही येत नाही. जोपर्यंत आत्मविश्वास होत नाही तोपर्यंत. ह्या पण पहिल्यांदा आल्या होत्या तेव्हा ह्या पण बोलल्या होत्या मला जमन का, मला येईन का. मनातली भीती काढून टाका बोललं. आणि हा, आता तुमची वही दाखवा.
मी तर खूप घाबरली होती, आता नाही भीती वाटत काय.
आता वाटते भीती?
नाही, आता सगळं. मी त्या दिवशी त्यांना म्हटलं, ताई येईल ना मला, जमेल ना मला.
हा, हे बघा, परत त्यांनी त्यांच्या अक्षरामध्ये त्यांनी स्वतः आकृती काढली. मी अजिबात काढून दिली नाही त्यांना. ही कटोरी ब्लाऊजची आकृती आहे. किती साईजची ही? तुम्ही साईज नाही लिहिली का इथं?
माझ्या साईजची बेचाळीस.
तुमच्या साईजची बेचाळीस साईजची. आणि हे असं लिहून घेतलं त्यांनी, म्हणजे छातीचा एक चौथा भाग, त्यात किती मिळवायचं, पूर्ण उंचीमध्ये किती मिळवायचं, मुंडा किती लावायचा, काच बटन पट्टी जोडताना किती शिलाईमध्ये गेलं पाहिजे, बाही जोडताना किती गेलं पाहिजे, हे मी तोंडी सांगते आणि मग त्या लिहून घेतात.
सगळे बोलतात मला शिकायचे, मला शिकायचे, सगळ्यांना शिकवून रे बोल.
आता सगळ्याला शिकवणार आहे, ज्यांना खरंच मनापासून शिकायचंय तर वेळ काढून चार वाजता live जॉईन करत जा. आणि तुम्ही घरात बसल्या बसल्या शिका, तुम्हाला फीचे पैसे खर्च करायची गरज नाही किंवा माझ्यापर्यंत यायची पण गरज नाही, बरोबर का नाही? आणि व्हिडिओ पण बघा मनापासून, म्हणजे तुम्हाला.
त्यांना म्हणलं मला टाइम नसतो पण तुम्हाला टाइम कधी असतो ते कसं माहित ना आपल्याला.
हो, कुणाला? मला.
तू बोल असं त्यांना.
हा, नाही त्यांना तर आता टाइम कुणाला प्रत्येकाला वेगवेगळा टाइम असेल, पण मी तर त्या टायमाला येऊ शकत नाही प्रत्येक वेळेस live. तर मी चारचा टायमिंग देते, कारण तोपर्यंत सगळ्यांचे कामं वगैरे आवरलेले असतात. तर आणि live जो जेव्हा live शिकवीन तर तोच व्हिडिओ परत अपलोड पण होईल. ज्या ताईंना बघायला मिळणार नाही, ज्या शेतामध्ये काम करतात, शेतामध्ये जातात, तर त्यांनी ते नंतर बघून पण त्यांना ते शिकता येईल. त्याच्यासाठी मी live येऊन शिकवणार आहे. आणि वेळेत वेळेत तुमच्यासाठी काढते, मला खरंच अजिबात वेळ नाही, ताईंना विचारा. कारण त्या पण मला बोलत होत्या की ताई, म्हणजे भरपूर दिवसापासून त्या मागं लागल्या होत्या की ताई आम्हाला शिकवा. एवढ्या लांबून त्या वाशीवरून, एवढ्या लांबून म्हणजे खूप धावपळ करून येतात त्या इथपर्यंत. त्यांच्या चेहऱ्यावरून समजत असेल की त्यांची किती धावपळ होत असेल. आणि मला अजिबात वेळ नाही, पण त्या मला म्हणल्या की नाही मला खूप शिकायची इच्छा आहे.
तुमच्याच वहीतलं घ्यावं वाटतंय उतरून का हो?
नाही नाही, तुमचं तुम्ही त्यांचं वहीतलं बघून तुम्ही नाही ट्राय करायचं.
ते माझ्या भाषेत लिहिलंय, मला समजायचं.
जसं तू हा, आता तुम्हाला तुमचं यायला लागलं का तुम्ही तुमच्या भाषेत लिहायचं, म्हणजे तुम्ही ज्या वेळेस वही वाचाल ना तर तुम्ही काय लिहिलंय तुम्हाला कळालं पाहिजे.
हम्म. कळायला पाहिजे.
हा, म्हणजे यांची वही बघून मला काही नाही जमणार असं.
तुम्ही आकृती काढली, कटिंग केली, तर हे हे जे केलंय ना त्याच पद्धतीने लिहायचं काय कसं
आता हे केलंय ना,
हा.
हा, आता तुम्हाला कसं सांगणार की छातीचा एकचा चौथा भाग म्हणजे आकृती आहे छत्तीस, सॉरी
हा. हम्म.
आता अठ्ठावीसची आकृती आहे बरोबर.
अठ्ठावीस.
तर अठ्ठावीसचा हा तसंच लिहायचं.
छातीचा चौथा अधिक दोन घेणे.
तसंच लिहायचं.
हा हा आणि तुम्हाला काही कळालं नाही तर मला विचारा, मग मी तसं सांगते.
हा, लिहिन मी.
आपण स्टेप बाय स्टेप आकृती काढून घेतली ना तसंच लिहायचं.
हा म्हणजे जसं काढली ना आकृती तसं स्टेप बाय स्टेप इथं लिहून घ्यायचं. मग किती मिळवायचं. मग आता अठ्ठावीसची काढल्यानंतर सात घडी आली, एक भाग किती आला, सात आला.
हम्म, सात.
हा मग सातचा चौथा त्याच्यामध्ये दोन इंच मिळवलं की घडी कितीची झाली, नऊची झाली.
नऊ.
हा मग तर आता समजा बत्तीचं माप सांगितलं तुम्हाला, तर मग बत्तीचं मापाचं कसं परत तेच करायचंय.
हा, लिहिन मी लिहिन, त्याचं काय नाही. हा.
छातीचा एकचा चौथा भाग, आठ आणि आठ सोळा आणि सोळा बत्तीस, आठाला परत दोन इंच मिळवायचं. तसंच सेम, फक्त बदल होणार याच्यामध्ये, ह्या भागामध्ये बदल होणार, मुंड्यामध्ये बदल होणार, बाकी गळा वगैरे आपण आवडीनुसार लावू.
हम्म. हा, नाही आला तर तुम्हाला मी विचारेलच काय.
हा आणि बऱ्याच ताईंचं असं म्हणणं असतं की ताई साडेपाच मग शोल्डर मोजतो, तर यांना मी कोणताही शोल्डर मोजायला सांगत नाही. तुम्हाला सांगितलं यांचं आता आपण कसं हे शोल्डर मोजतो आणि मग याचा अर्धा करतो आणि मग त्याच्यामध्ये मिळवतो, असं काही नाही. एवढं सोपं आहे ना की डायरेक्ट फक्त तुम्हाला गळ्याची रुंदी लावायची आहे, शोल्डरची रुंदी लावायची आवडीनुसार, त्यात तुमचं शिलाई किती जातं ते लावायचंय आणि मुंडा लावायचाय, गळा लावायचाय. खूप सोपं आहे, उंची लावायची.
ती काही झंझटच नाहीये.
हा आता तुम्ही यांचीच तोंडून ऐका, त्या सांगतील.
फक्त मुंडा उंची. मला पहिलं वाटलं होतं, मी पहिल्यांदा शिकले ना तिकडं, ते याच्यातून मायनस करा, त्याच्यात घाला आणि याच्यात करा आणि शोल्डर इतकं आणि तितकं.
हा
आता इथं आले तर बेसिक फक्त उंची मागची आणि अं, आपला छातीचा चौथा, हे महत्वाचं आहे.
हा हा
हे अडीच तीन शोल्डर एवढंच लागतंय. म्हणजे अडीच तो अं, याचा भाग ना आपला गळ्याची रुंदी आणि शोल्डर, हे चारच पॉइंट लक्षात ठेवायचे.
गळ्याची रुंदी. हा
जास्त डोक्यावर पाणी जात नाही तर दुसरं लक्षातच ठेवायचं नाही. एवढं भारी.
हा म्हणजे असं भाग काढायला लाव लावत नाही काय नाही.
हा, लय सोपी पद्धत आहे.
ज्या ताईंना ज्या ताई येतात ज्यांना लिहिता वाचता येत नाही, तर हे बघा हा टेप आहे. तर बऱ्याच ताईंना आता छातीचा चौथा भाग काढता येत नाही, तर त्यांना असं टेन्शन येतं की काय करायचं. फर्स्ट टाइम यांना पण टेन्शन आलं, म्हणजे त्या शिकलेल्या आहेत त्यांना मग इंग्लिश वगैरे येतं, पण भाग आपण कसं आपल्या संसारामध्ये एकदा लागलो की मग आपल्याहून त्याच्यातून विसर पडतो आपल्याला.
वेळ
मग एखाद्याला पाडे जरी येत असले तरी ते पाडे डोक्यात राहत नाही आपल्या. मग साधी सोपी आयडिया सांगते. आता समजा छाती आहे यांची बेचाळीस, तर सरळ हा टेप आहे झिरो पासून बेचाळीस पर्यंत लावायचा. हे बघा असा, आणि बेचाळीसच्या निम्म करायचं, एकवीस आलं, एकवीसच्या परत निम्म करायचं.
किती तोंडी पाठ असेल तरी प्रॅक्टिकली असंच करा.
हा प्रॅक्टिकली हा साडे दहा, आणि साडे दहा मध्ये मग दोन इंच मिळवायचं शिलाईसाठी. अशी सरळ घडी लावायची, ब्लाऊजची घडी. ब्लाऊजची घडी म्हणजे आपला छातीचा एकचा चौथा भाग आणि त्याचा एक भाग केल्यानंतर म्हणजे जसं आपण चपातीचे चार भाग करतो आणि आपण एका भागाला चतकूर म्हणतो, तसं छातीचा चार भाग केले की हा एक भाग आला आणि एका भागामध्ये आपल्याला दोन इंच शिलाईसाठी मिळवायचे आणि ती झाली आपली ही घडी, म्हणजे ही अशी घडी.
आणि पूर्ण उंची म्हणजे आपल्या ब्लाऊजची ही पूर्ण उंची, म्हणजे ज्या ताई नवीन असतील त्या पहिल्यांदाच बघत असतील व्हिडिओ, त्यांच्यासाठी सांगते. तर पूर्ण उंची आणि जे पूर्ण उंचीमध्ये आपल्याला काय करायचंय, आता तुम्ही असं जरा फिरा थोडं. हा, तर हे बघा, ही झाली पूर्ण उंची. आता ह्या ताईंची पूर्ण उंची समजा चौदा आहे, तर चौदा मध्ये आपल्याला एक इंच शिलाईसाठी मिळवायचंय, म्हणजे ही झाली पूर्ण उंची. आणि ज्यावेळेस अंगावर मेजर घेतो आपण किंवा ब्लाऊजचं मेजर घेतो, असं फिरा आता, तर हे बघा असं मेजर घ्यायचं. आता बरेच जण म्हणतात ना अपर चेस्ट आणि मग फुल चेस्ट असं
एकोणीस.
मी तर मी तर पहिल्यांदाच ऐकलं अप्पर चेस्ट.
मोजायची काही गरज, हा तर याची गरज नाहीये. हे फक्त मेजर मी काय करायचं हे बघा, छातीचा भाग घ्यायचा आहे. आता तुम्ही एक इंच कमी झाला का? एक्केचाळीस तर मेजर कमी झालंय चालून चालून धावपळ करून. तर असं मेजर घ्यायचंय छातीचं आणि मग चौथा भाग काढायचाय. तुम्हाला जमत नाही, आता हे एक्केचाळीस आलं, याचा निम्म लावायचं झिरो पासून टेप वरती असं, नंतर परत याचं निम्म करायचं आणि भाग काढायचा, त्याच्यामध्ये दोन इंच शिलाईसाठी मिळवायचं, पूर्ण उंचीमध्ये एक इंच मिळवायचं. आणि गळ्याची आता बऱ्याच जणी म्हणतात नाही का शोल्डर ताई साडेपाच घेता तुम्ही, मग ते कसं काढता? आता बघा असं जर मोजलं ना पंधरा येतं, आणि मग पंधराचं काय करणार, निम्म करणार, मग ते साडेसात येतं, मग त्याच्यामध्ये अजून शिलाईसाठी किती मार्जिन द्यायची, मग त्याचा भाग काढायचा. काही झंझट नाही, साधं सोपं. एखादं म्हणजे लहान बाळाला जरी शिकवलं ना पाचवी सहावीच्या मुलीला तरी पण ब्लाऊज येईल. सरळ हे बघा, ही गळ्याची रुंदी अडीच इंच आणि ही गळ्याची रुंदी आपल्याला पेपरवर लावायची बंद बाजूला अडीच इंच. आणि नंतर शोल्डर, तर शोल्डर बघा हे अडीच इंचाचं शिवून पाहिजे असेल तर मग काय करायचं, तुमचं शिलाईमध्ये किती जातं, गळ्याच्या बाजूला पाव इंच आणि मुंड्यामध्ये अर्धा इंच, तर एवढं शिलाई जातं म्हणजे बाही जोडायला, तर पाऊण इंच वाढवायचं. म्हणजे समजा तुम्हाला शिवून अडीच पाहिजे, त्याच्यामध्ये पाऊण इंच मिळवलं तर मग सव्वा इंच शोल्डर ठेवायचं, म्हणजे शिवून तुमचं अडीच राहणार आहे. तुमचं शिलाईत किती जातं परफेक्ट तेवढं शिलाईमध्ये गेलं पाहिजे. नंतर ही बाहीची उंची, आता बघा हा जो मुंडा आहे तर हे बघा शोल्डर, आता समजा हा रेडीमेड ड्रेस आहे तर ह्याचं खाली येते, बऱ्याच ताईंच्या ब्लाउजांचं पण असंच होतं की हा भाग खाली असतो आणि मग काय होतं ब्लाऊज आहे ना एक नाही मग ते मेजरच चुकतं सगळं.
उत्तर
तर हा कधी पण मेजर घेताना ह्या बाहीची उंची ना इथं आली पाहिजे, आपला जो शोल्डर आहे बरोबर शोल्डर इथून बाहीची उंची घ्यायची, मग तुम्हाला किती पाहिजे तेवढी घ्यायची. त्याच्यामध्ये एक इंच अस्तरचं ब्लाऊज असेल तर त्याच्यासाठी एक इंच, आणि जर तुमची साधं ब्लाऊज असेल जे ज्याला पट्टी लावतो आपण तर आपण त्यावेळेस काय करायचं दोन इंच मिळवायचे. आणि दंड घेर मोजताना पण हे बघा असं मोजायचं की जर बाहीची उंची तुम्हाला कोपऱ्यापर्यंत घ्यायची असेल तर बाहीची उंची अशी घ्यायची की इथं अडकली नाही पाहिजे, वर ठेवायचं, म्हणजे हा कोपुरे याला अशी घडी करायची आणि मग मोजायचं. जर तुम्ही अशी पर्यंत घेणार, असा सरळ हात ठेवणार आणि मग अशी बाहीची उंची मोजणार तर ब्लाऊज शिवल्यानंतर काय होतं याच्यामध्ये अडकतं डायरेक्ट ह्या भागामध्ये, आणि मग किंवा जमा होतं, गोळा होतं.
प्रत्येकाला एक एक लाईक करायला सांग.
तर जेवढे जेवढे ताई live आहेत त्यांनी सगळ्यांनी पटापट एक एक लाईक करा आणि सगळ्यांनी म्हणजे सिम्बॉल पाठवा की कोण कोण बघतोय, म्हणजे समजेल मला.
लाईक केलं तरी भरपूर आहे.
तर हे बघा, दंडघेर मोजताना असा मोजायचा, दंडघेर असा मोजा. हा, मला आत्ताशी फर्स्ट टाइम लाईक केलेला आवाज आलाय है ना, का मेसेज.
ते फेस फेसबुकला व्हायरल.
हा, तर हे बघा, असा दंडघेर मोजायचा. आता हा दंडघेर मोजला की मग ज्यावेळेस आपण फिटिंग करतो ब्लाऊज त्यावेळेस याचं निम्म करायचंय आणि याच्यामध्ये शिलाई मार्जिन मिळवायचं आणि मग दंडघेर लावायचं. फिटिंगच्या वेळेस म्हणा किंवा आकृती काढतो त्यावेळेस म्हणा, तर असं मोजायचं. आणि बाहीची उंची जसं मी तुम्हाला बोलले की हा मेन जो आपला शोल्डर आहे इथूनच टेप लावायचा. आता पुढचा गळा, पुढचा गळा बऱ्याच जणी म्हणतात की ज्यावेळेस आपण टेलरकडे एखाद्या ब्लाऊज शिवायला टाकायला जातो तर स्वतःच ताई काय सांगतात काही काही की ताई आमचा गळ्याची उंची आठ ठेवा, सात ठेवा, त्या कितीही सांगतील. पण ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवलं त्याच्यानंतर बघा बऱ्याच जणींचे डायरेक्ट गळा पुढे येतो, एकदम खाली येतो गळा, तर ते यायला नको म्हणून शोल्डर आहे ना, हे आपलं शोल्डर असतं मेन, तर इथूनच आपल्याला गळ्याची उंची लावायची. आता तुमची गळ्याची उंची समजा तुम्हाला शिवून साडेसात ठेवायची तर एक अर्धा इंच फक्त शिलाईमध्ये एक्स्ट्रा घ्यायचंय, म्हणजे गळा साडेसात आहे तर आठ घ्यायचा आहे कटिंग करताना, म्हणजे पेपरवरती. तर पेपर कटिंग करताना फक्त फोर टक्स, वन टक्स आणि प्रिन्सेस कट याला आपण डायरेक्ट असं लावू शकतो. पण ज्यावेळेस आपण कटोरी ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्याला गळा फक्त सहाच लावायचा आहे. नंतर आपण ज्यावेळेस ब्लाऊज स्टिचिंग करतो त्यावेळेस गळ्याला आकार द्यायचा आणि सेप देऊन मोठा करायचा गळा. डायरेक्ट पेपरवर करायचा नाही, नाहीतर कटोरी व्यवस्थित बसत नाही, कटोरीचा आकार पण व्यवस्थित येत नाही. आता हे झाल्या बेसिक गोष्टी, अजून काय राहिलं सांगा आता तुम्ही.
आता ये उद्याला.
हा
आज केले येत ना बस.
आता कमर.
बस ना.
बस ना, नाही म्हणजे तुम्हाला काही ना,
उद्या उद्यासाठी पण ठेवा ना काहीतरी.
हा.
हा नाही थोडं थोडं तर
आज मला बरं वाटलं समजून सगळं व्यवस्थित सांगितलं म्हणून ताईंनी.
हा आज त्यांना म्हणजे दोन दिवस आहे ना त्यांच्या डोक्याच्या वरून जात होतं, कारण
बरं वाटलंय. हा.
चोवीस मिनिटं झाला व्हिडिओ.
हा त्यांना असं वाटायचं की मला जमन का नाही, येईन का नाही.
नाही जम नाही.
पण आज त्यांना आकार खूप सुंदर आले, आकृती काढता आली. आणि त्यांना म्हटलं बघा प्रत्येकाची हे सेम नसतं, आता एखाद्याला लवकर कळतं, एखाद्याला उशिरा कळतं.
हो हो.
तर यांना समजा चार दिवसात आलंय, तुम्हाला आठ दिवस लागतील, पण आलंच पाहिजे, असं घाबरायचं नाही अजिबात. तर शंभर टक्के सगळ्याला येणार. आणि ज्या ज्या ताईंना खरंच शिकायचंय मनापासून त्यांनी उद्या चार वाजता live या.
उद्या या चारला म्हणा. उद्या.
उद्या पण मी चार वाजता live येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, काही कळालं नसेल तर कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला बाय. तुम्ही पण करा हो.
नाही.
आलं लक्षात तुमच्या?
मी काय म्हणते?